यश तुमच्याकडे चालत येईल, करा ही पंधरा गुप्त कामे. नंबर एक, रोज सकाळी झोपून उठल्यावर आपला डावा पाय जमिनीवर ठेवावा. असे केल्याने त्या दिवशी आपल्या कोणत्याही कामात अडथळे येणार नाहीत. नंबर दोन, सकाळी उठल्यावर आपल्या हाताचे दर्शन घ्यायचे, त्यामुळे आपला दिवस चांगला जातो. हातामध्ये गोविंद, सरस्वती आणि लक्ष्मीचा वास असतो. नंबर तीन, प्रत्येक सोमवारी महादेवासमोर पिठाचे बनवलेले पंचमुखी दिवा लावावा, जेणेकरून आपले प्रत्येक काम यशस्वीरित्या पार पडेल. नंबर चार, रोज सकाळी उठल्यानंतर पूजापाठ करताना, आरती करताना आरतीच्या दिव्यामध्ये तीन लवंगा टाकाव्यात. असे केल्याने सर्व अडचणींचा नाश होतो व आपल्या कामामध्ये विजय प्राप्त होतो. नंबर पाच, कोणत्याही महत्त्वाच्या कामासाठी बाहेर जाताना तुळशीची तीन पाने खाऊन निघावे. असे केल्याने आपल्या कामात कोणताही अडथळा येणार नाही. नंबर सहा, प्रत्येक शनिवारी संध्याकाळी मोहरीच्या तेलाचा दिवा पिंपळाच्या झाडाखाली लावावा आणि पिंपळाला सात प्रदक्षिणा घालाव्यात. असे केल्याने आपण कोणतेही काम हाती घेतलेले पूर्ण होते. नंबर सात, कोणत्याही महत्त्वाच्या किंवा शुभ कामासाठी बाहेर पडताना जर आपल्याला असे वाटत असेल की आपल्या कामात कोणतीही अडचण येऊ नये, तर आपल्या मुख्य दरवाजातून बाहेर पडताना प्रथम डावा पाय टाकून बाहेर जावे. नंबर आठ, एक नारळ घेऊन त्यावर कुंकवाने टिळा लावावा व आपल्या कामाच्या ठिकाणी बरोबर घेऊन जावे आणि जेव्हा आपले काम यशस्वी होईल तेव्हा तो नारळ गणपतीच्या मंदिरात जाऊन गणपतीला अर्पण करावा. नंबर नऊ, प्रत्येक सोमवारी शंकराच्या पिंडीला दुधाने अभिषेक करावा आणि पंचमुखी दिवा लावावा. तसेच बेलाचे पान अर्पण करावे, जल अर्पण करावे. नंबर दहा, सकाळी उठल्यावर प्रथम अंघोळ करून तुळशीला तांब्याने जल अर्पण करावे आणि सात प्रदक्षिणा घालाव्यात आणि प्रदक्षिणा घालताना ओम नमो भगवते वासुदेवाय मंत्र म्हणावा. तुमच्या जीवनातील आर्थिक अडचणी सुटण्यास मदत होईल.
नंबर अकरा, घरातून कामानिमित्त बाहेर पडताना वरच्या खिशात थोडे तरी पैसे असावेत आणि हे लक्षात ठेवावे की शर्टचा खिसा कधीही फाटका नसावा. मोकळ्या खिशाने कधीच बाहेर जाऊ नये, कारण पैसा पैशाकडे जातो हे शाश्वत सत्य आहे. नंबर बारा, दर शनिवारी आपल्या हाताने पिठाचा पंचमुखी दिवा करून हनुमान मंदिरात मोहरीच्या तेलाने तो प्रज्वलित करावे. असे केल्याने हनुमान कृपेने आपल्या कामात येणाऱ्या अडचणी दूर होतात. नंबर तेरा, रोज भगवंताचे नामस्मरण केले पाहिजे. त्यामुळे आपले मन प्रसन्न राहते, मनात वाईट विचार येत नाहीत. नंबर चौदा, रोज कुलदेवीची सेवा झालीच पाहिजे. तुमच्याकडे मूर्ती किंवा फोटो हा मंदिरात असायलाच हवा आणि त्याच्याही अगोदर कुलदेवी माहीत असायला हवे. रोज देवपूजा करताना कुलदेवी कुलदैवताचे मनामध्ये स्मरण करायला हवे. या उपायाने तुमच्या जीवनातील तसेच आपल्या पुढील पिढीचेही प्रश्न सुटतात. नंबर पंधरा, रोज भगवद्गीतेचे पारायण केल्यास बुद्धीला नवी चालना मिळेल. वरील सर्व उपाय तुम्हाला जमतील तसे पण श्रद्धेने केल्यास तुम्हाला नक्की याचा फायदा होईल. चला तर मित्रमैत्रिणींनो, व्हिडिओला लाईक शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.